महायुती सरकारचा लाडकी बहीण योजनेचा मोठा अजेंडा अ, या ठिकाणी राबवत असताना आपण सध्या अ, धुळे शहरात आहोत. अ, महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. मावशी, अ, पंधराशे अ, रुपये देण्यात आले लाडकी बहीण योजना, किती मिळाले तुम्हाला?
साडेसात हजार रुपये.
काय केलं त्या साडेसात हजारचं?
ठेवून लागले.
अच्छा, घर खर्चासाठी?
नाही, काहीतरी नावाने घेईल, त्यांच्या नावाने.
अ? अच्छा, काय वाटतं सध्या धुळ्याचं?
खूप छान चालू आहे.
अ, अच्छा, अ, सरकार म्हणते महिलांसाठी मोठ्या प्रमाणात योजना आणल्या, मिळाला का लाभ?
हो. हो, भेटला ना.
काय काय फायदा केला?
सगळंच झाला.
काय झालं? बचत गटात आहे का तुम्ही?
ये पण नाही.
अच्छा, व सरकार म्हणतंय महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून, म्हणजे महिलांना ताकद देत आहे, योजना आणताय.
नाही, आमचा भाजीपाला इथं एकदम एकदम छान आहे खरंच. खूप म्हणजे खूप आम्हाला एकनाथ शिंदेचं खूप हे चालू आहे खरंच, जोरात चालू आहे.
अच्छा, अच्छा, धुळ्यात कोणाला मतदान करणार आहे?
मध्ये आपल्याला भैया, अनुप भैया.
अनुप भैया. अनुप भैयाच का? चार लोक उभे आहेत.
नाही, पण अनुप भैया करणार आहे आम्हाला माहिती आहे.
आमची हिंदू मुसलमानांची गल्ली,
हा
असं
आमचं जे संरक्षण करेल त्याला
हा हा
ते त्यांच्यासाठी आम्ही उभे राहू बा असं.
आम्ही आणू.
अच्छा,
हा, त्याच्या मागे आम्ही उभे राहू.
हा,
आमची कशी आहे, हिंदू पण आहेत, मुसलमान पण आहेत.
पण सगळे एकोप्याने राहत आहेत ना?
आमचं हो, मग आमचं संरक्षण जो करेल त्याला देऊ ना आम्ही.
अच्छा, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मतदान करणार यावेळेस, हिंदुत्वासाठी मतदान करणार.
हां. हो.
अच्छा, काय झालं पाहिजे धुळ्यात अजून, काय वाटतं आपल्याला? बे बे- विरो-
विकास व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे,
विकास व्हायला पाहिजे, बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे,
रोजगार मिळायला पाहिजे.
हम्म, हम्म.
सुधारणा झाली पाहिजे, रस्ते वगैरे सगळं आम जे करेल त्यालाच देऊ ना.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा,
आमचं संरक्षण जो करेल त्याला देऊ ना.
हा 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 रस्ते विकास झाला या ठिकाणी?
पुष्कळ ठिकाणी झाला आहे.
अच्छा, अ, किती मुलं आहे तुम्हाला?
मला दोन मुलं, एक मुलगी.
रोजगार मिळाला धुळ्यात?
हो.